देशात लागू झालेल्या सुधारित जीएसटी दरांमुळे नागरिकांना दिलासा मिळाला आहे. कृषी क्षेत्रासोबतच शालेय वस्तूंचे दरही कमी झाल्यामुळे नागरिकांना या नवीन सुधारणांचा अधिक लाभ मिळणार आहे. याबद्दल नाशिक जिल्ह्यातल्या नागरिकांनी आनंदी प्रतिक्रिया दिल्या.
सरकारने एक अ, योग्य आणि असं चांगला एक असा निर्णय घेतलेला आहे जी एस टी कमी करण्याचा. याच्यामुळं शेतकरी वर्गाला बराच फायदा होणार आहे. यामध्ये प्रामुख्यानं शेतीसाठी लागणारी कीटकनाशकं कमी होणार आहेत. त्याचबरोबर अ, शेतीसाठी लागणारे अवजारे, अ, ट्रॅक्टरचे अव ट्रॅक्टर ट्रॅक्टरचे अवजारे हेही कमी होणार आहेत. यामुळं शेतकऱ्याला बराच फायदा होणार आहे.
नवीन जे गव्हर्नमेंटच्या जी एस टी संदर्भात जे धोरण आलेलं आहे त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या उपयुक्ततेसाठी एक्झरसाइज बुक, नोटबुक, शालेय साहित्यामध्ये क्रेयॉन, पेस्टल, पेन्सिल, रबर तसेच नकाशे, चार्ट्स आणि ग्लोब यावरील सर्व जी एस टी सरकारने पूर्णपणे माफ केलेला आहे. त्याचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आणि पालकांना उपयोग पडेल व जास्तीत जास्त खरेदी वाढेल.
मध्य फिलिपाईन्समध्ये झालेल्या सहा पूर्णांक नऊ रिश्टर स्केल तीव्र.